Hello guys, welcome to 3SKitchen channel. आज आपण रेडीमेड पिठाचे गुलाबजामुन बनवणार आहोत आणि गुलाबजामुनची रेसिपी बनवता बनवता मी इथे तुम्हाला यूट्यूबच्या नवीन फीचर किंवा अपडेटच्या बाबतीत थोडी माहिती देणार आहे. सर्वात महत्त्वाचं, आजचा व्हिडिओ तुमच्या आमच्या छोट्या यूट्यूब चॅनलसाठी आहे. इंडियामध्ये यूट्यूबने एक नवीन फीचर अपडेट केलेला आहे, त्याचं नाव आहे हाईप. गाईज, हाईप हे एक नवीन फीचर आहे जे खूप साऱ्या चॅनलवर लॉन्च झालेलं आहे. या फीचरचा वापर आपणही करू शकतो. हेच मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला हाईप फीचर हे नवीन फीचर कसं काम करतं, कुणाला हे फीचर बघायला मिळेल आणि कुणाला नाही, त्यासाठी फक्त तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे लक्ष देऊन बघा आणि ऐका. आता गाईज, मी तुम्हाला हाईप फीचरच्याबद्दल डिटेलमध्ये सांगणार आहे. हे बघा गाईज, आता मी इथं आमची लेटेस्ट व्हिडिओ प्ले करते. आता ही माझी लेटेस्ट व्हिडिओ आहे जिला तुम्ही हाईप करू शकता. जसं गाईज तुम्ही दुसऱ्यांच्या व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, कमेंट करतात, तसेच तुम्ही माझ्या पण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, कमेंट करतात. हाईपचं बटन यूज करून तुम्ही तुमच्या आवडत्या क्रिएटरला पण हाईप करू शकता. जर तुम्हाला हाईपचं ऑप्शन सापडत नसेल तर तुम्ही एखाद्या लेटेस्ट व्हिडिओला लाईक करा, तुम्हाला लगेच हाईपचं ऑप्शन तिथं खाली दिसायला भेटेल. जसं तुम्ही एखाद्या लेटेस्ट व्हिडिओवर लाईक करणार, तुम्हाला तिथं खाली हाईपचं ऑप्शन दिसेल. आता तुम्ही त्यावर क्लिक करायचं. जसं तुम्ही क्लिक करणार, आता ते हाईप झालेलं आहे. आता स्क्रीनवर तुम्हाला help your favourite creators get discovered when you hype असं दिसायला भेटेल. म्हणजेच तुम्ही तुमच्या आवडत्या क्रिएटरच्या व्हिडिओला हाईप करू शकतात किंवा प्रमोट करू शकतात. हे बघा गाईज, ज्या चॅनलला मी हाईप केले त्या चॅनलचे इथे पॉईंट्स वाढले आहेत. म्हणजे 6300पासून ते 6480 इथं झाले आहेत. ह्या प्रकारे हा हाईप फीचर काम करतो. आता इथं आपल्याला लीडर बोर्डचा पण ऑप्शन दिलेला आहे. त्यावर क्लिक केल्यावर आपल्याला आपण ज्या पण चॅनलला हाईप केलं आहे टॉप 100मध्ये ते चॅनल येते जे ट्रेंडिंगला आहे. या पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडत्या क्रिएटरचे हाईप व्हिडिओ पाहू शकतात. सर्वात महत्त्वाचं गाईज, हाईप फीचर हा कोणाच्या चॅनलवर बघायला भेटेल, कोणाच्या चॅनलवर नाही हे पण बघा. जर तुमच्या यूट्यूबच्या चॅनलवर कमीत कमी 500 सबस्क्रायबरपासून 5 लाख सबस्क्रायबर असतील, म्हणजेच तुमच्या चॅनलचे 500पेक्षा जास्त सबस्क्रायबर आणि 5 लाखपेक्षा कमी सबस्क्रायबर असेल तर तुम्हाला हे फीचर तुमच्या चॅनलवर बघायला मिळेल आणि तुमचे व्ह्यूवर्स आणि ऑडियन्स तुमच्या लेटेस्ट व्हिडिओला हाईप करू शकतात. लेटेस्ट व्हिडिओ म्हणजे एक वीकच्या आतल्या व्हिडिओला तुम्ही हाईप करू शकता, म्हणजेच एक वीकच्या नंतरच्या व्हिडिओला हाईप करू शकणार नाही. तुम्ही जर आत्ताचा माझा जोही नवीन व्हिडिओ आहे, म्हणजेच एका आठवड्याच्या आतील व्हिडिओला 3 वेळा फ्रीमध्ये हाईप करू शकतात, त्याच्यापेक्षा जास्त नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, जर तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं असेल तर तुम्हाला हे फीचर तुमच्या चॅनलवर बघायला मिळेल आणि हे फीचर लाँग व्हिडिओलाच आहे, शॉर्ट व्हिडिओला नाही.
गाईज, तुम्ही लवकरात लवकर तुमचं चॅनल हाफ मॉनिटाईज करा, जेणेकरून हे हाईप फीचर तुमचं चॅनल ग्रो करण्यासाठी उत्तम पर्याय आहे. तुम्ही पण माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी पण तुमच्या चॅनलला लाईक करेन, सबस्क्राईब करेन, जेणेकरून आपण पण ह्या हाईप फीचरचा आनंद घेऊ शकतो. गाईज, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच यूट्यूबचे नवीन अपडेट्स येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल. या यूट्यूब अपडेटच्या माहितीबरोबरच आपल्या इथं गुलाबजामुन पण रेडी झाले आहेत. आता फक्त आपल्याला यांना चाशणीमध्ये टाकायचे. तसेच आपण इथं उरलेले गुलाबजामुन पण तळून घेतलेत. हे बघा, खूप छान असा सुरेख कलर आलेला आहे. आपण इथं चाशणी बनवण्यासाठी 2 वाटी साखर, 4 वाटी पाणी घेतले आहेत. त्यात आपण केसर टाकला आहे, थोडे ठेचलेले वेलदोडे टाकलेत. आता आपण ह्यात आपले सर्व गुलाबजामुन टाकू. आपण इथे गुलाबजामुन रात्रभर चाशणीमध्ये बुडवून ठेवले होते, जेणेकरून ते पूर्णपैकी चाशणी त्यात ॲब्झॉर्ब होईल. आता आपले गुलाबजामुन खाण्यासाठी रेडी झाले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि 3S kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.